प्रथम आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपण सर्व मंडळींच्या आणि शहरातील सर्व रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून किंबहुना त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या आशीर्वादातून आपण शंभरावं नाट्य संमेलन यशस्वी केलं आणि जगभर पोहोचवण्याचं काम यशस्वीतेमध्ये आपला देखील तेवढाच सिंहाचा वाटा आहे हे नाकारून चालणार नाही. परंतु ही जी आमच्या नाट्य परिषदेचं हे एक वैशिष्ट्य आहे, कोणताही एक मोठा कार्यक्रम झाला की आमच्या जबाबदारीने आम्हाला खूप मोठ्या जबाबदाऱ्या वाढत जातात. त्यामुळे अतिशय नंतर आम्ही सावधानतेने काम सुरू ठेवत असतो. नव्याण्णव साली संमेलन झालं म्हणून शंभरावं संमेलन चांगलं झालं आणि म्हणून कोणत्याही कार्यक्रमाला सातत्य. आणि मला आपणा सर्वांना नमूद करावं असं वाटतं की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद एक मराठी एक रंगभूमी असेल किंवा चित्रपटसृष्टी असेल, हे मर्यादित नावलौकिक जो सातत्याने होत होता तो मी आशा भोसले पुरस्काराच्या माध्यमातून तो देशभर केला. आणि आता जरा आपापसामध्ये जर बोललं राहिले जरा कमी झालं तर बरं होईल, आपण नंतर आप सगळे जर गप्पा मारू. मला एक विनंती आहे की आपल्या शहराच्या दृष्टिकोनातून जे एक देशभर जो नावलौकिक अपेक्षित आम्हाला होता तो आम्हाला असं वाटतं की पाच दहा वर्षानंतर एक त्याचं पाच दहा वर्षाच्या सातत्याने तो होईल. पण आम्ही एवढे भाग्यशाली आहोत की लता दीदींनीच पहिला पुरस्कार स्वीकारल्यामुळे तो देशभर हा आशा भोसले पुरस्काराचा नावलौकिक पसरला. आणि मग नंतर दुसऱ्या संगीतकाराला किंवा गायकाला सांगण्याची वेळ झाली नाही तुम्ही पुरस्कार स्वीकारता का, तर ते पुरस्कार स्वीकारणं त्यांना ते एक अभिमानाची गोष्ट भासू लागली. आणि मला आनंद आहे की विसावं म्हणजे दोन वर्ष कोरोनाचे सोडले तर वीस म्हणजे आता बावीस झाले, तेवीसावा आता विसावा आपला हा पुरस्कार आहे. आणि आनंद वाटतो की अतिशय प्रतिभावंत, जगभरात ज्यांचे चाहते असं शान, शंतनू मुखर्जी त्यांचं मूळ नाव आहे, पण खरंच शान आहे. आणि ते आता आपली पिंपरी चिंचवड शहर पिंपरी चिंचवड शहराची शान वाढवण्यासाठी येत आहे आणि ती भारताची शान आहेच आहे, पण आता ही पिंपरी चिंचवड देखील शान होणार अशा पद्धतीने तो मी घोषणा करीत आहे त्या नावाची. हे नावामध्ये नेहमीप्रमाणे हृदयनाथ मंगेशकरजी ही आमच्या अध्यक्षतेखाली समिती काम करत असते. त्यांनी मला एक पाच चार पाच दिवसापूर्वीच सुचवलं आणि पण माझे जसं आपलं संमेलन झालं तसं उद्घाटन झालं तसं विभागीय संमेलन आहे सोलापूरला झालं. काल मी बीडला होतो, रात्री आलो. आज ही पत्रकार परिषद तुमच्यासमोर मी घेत आहे. माझ्या या शहरासाठी आपण सर्वजण कार्यरत आहात. या शहराच्या नावलौकिकात भर टाकणारी घटना आहे आणि जे सातत्य आहे आमचं की या नाट्य परिषदेचं जे पद्धतीनं जे सातत्य आहे ते सातत्य तेवत ठेवण्याचं काम देखील आपलं आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून हे घराघरात नाव पोचवावं, कारण सर्वसामान्य माणसाला एखाद्या कॉन्सर्ट असते मोठ्या गायकांची, तेव्हा तिकीट काढून बघावं बघायला जाणं ही फार अशक्यप्राय गोष्ट असते. आणि माझा धर्म या शहराप्रती की मी आजपर्यंत सर्व कार्यक्रम एवढे मोठे संगीतकारांचे विनामूल्य या शहरवासियांना आनंद दिलेला आहे. आणि त्यामुळं आपण हे घराघरात कशा पद्धतीने पोहोचेल ही आपण ते पद्धतीने प्रयत्न करावे. मी असेल, आमचे उपाध्यक्ष किरण येवलेकरजी असेल, नरेंद्र आमरेजी असेल, आमचे सहका मुख्य कार्यवाहक सुहास जोशी असेल, कोषाध्यक्ष ज्यांच्याकडे तिजोरी असते राजू राजू बंग ते आहेत. आम्ही आमच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, नाट्य परिषदेच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो की आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने शॉर्ट नोटीसवर उपस्थित झालात. धन्यवाद.